नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे गुरुवार अकरा एप्रिल दोन हजार चोवीस आणि संध्याकाळचे जवळपास पाच वाजलेले आहेत. आज आपण आलो आहोत रंगमहाला भेट देण्यासाठी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव समिती नाशिक यांच्यातर्फे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. मराठी साम्राज्याचा झेंडा अटकेपार फडकवणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न साकार करणारे मराठ्यांचे सेनापती वैभवशाली होळकरशाहीचे संस्थापक हिंदुस्थानाचे युगपुरुष श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. या जन्मोत्सवासाठी होळकरशाहीचे सोळावे वंशज यशवंतराव होळकर राजे हे उपस्थित राहणार आहेत. ते परदेशातून येणार आहेत आपल्याकडे. तर तुम्ही हा संपूर्ण रंगमहाल बघा. चार पार्टमध्ये आपण रंगमहाल दाखवणार आहोत. अतिशय भव्य वास्तू आहे. बाहेर कार्यक्रम चालू आहे, सोबत माझे दोन्ही मुलं आहेत. तर काही ठिकाणी व्हिडिओमध्ये आवाज येईल, काही ठिकाणी येणार नाही, तर तुम्ही अंदाज लावून घ्या आणि आठवणीने आणि आवडीने हा सगळा रंगमहाल बघा. जेव्हा रंगमहाल ऑफिशियली सर्वांसाठी खुला होईल तेव्हाही मी लवकरच तुम्हाला कळवेल. तर तुम्ही हा होळकर शाहीचा वाडा नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
मित्रांनो, आज विशेष कार्यक्रम आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे वारसदार रंगमहाला भेट देण्यासाठी येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते अनेक मान्यवरांचा सत्कार आहे. मल्हार पुरस्काराने त्यांना गौरवण्यात येणार आहे. तर आपण आज रंगमहाल बघूया. मी खूप वेळा रंगमहाल बघितला दोन हजार एकपासून ते जवळपास दोन हजार पाचपर्यंत, पण आज मुलांना रंगमहाल दाखवण्याचा योग आला. दादा, आपण तिकडे नंतर बघू पूर्वा दिदी, बरं का. आपण जे उजेडाचं इकडे बघून घेऊ. अतिशय भव्य दिव्य होळकर शाहीची यशोगाथा सांगणारा हा रंगमहाल आपण आज बघूयात. पुरातत्व विभागाकडून अतिशय सुंदर असं काम चालू आहे. हे काही कोरीव दगडं या ठिकाणी ठेवलेले आहेत. इकडे या पायऱ्या ज्या दिसत आहेत या कदाचित टेहळणी करण्यासाठी आणि वरती जाण्यासाठी आहेत. चला पूर्वा दीदी, घाबरू नका, वरती चला. खूप दिवसा खूप दिवसांनी योग आलेला आहे. बघू शकता मित्रांनो, या दगडी पायऱ्या किती भक्कम आहेत, किती भव्य दिव्य असा हा रंगमहाल, आमच्या चांदवडचं वैभव. चांदवडच्या वेशी अजून सुस्थितीमध्ये आहेत, रंगमहालही सुस्थितीमध्ये आहे. आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारचेही आभार की रंगमहालाचं काम खूप जोरात चालू आहे. तुम्हाला दाखवू का मी? हे बघा, इकडे वरती बघा कसं काम चालू आहे. पुनर्वैभव प्राप्त होणार आहे रंगमहाला.
चला आपण अजून थोडं वरती जाऊया. खत्रीन दादा, हा आमचा प्रत्येक दादा बघा तुम्ही. थोडंसं काळजी काटेने हा, फक्त पहिल्यांदा पाहतोय ना मी.
मी तर पहिल्यांदा पाहते.
जेव्हा या ठिकाणी कोर्टाचं कामकाज चालायचं आणि एम एस सी बीचं पण ऑफिस होतं तेव्हा इकडे यायचो मी. दम लागलेला आहे मित्रांनो, इतकं उंच आहे. काय माऊ बघ ना, बघ ना, जायला जागा आहे का? जा जा बेटा, दीदी बरोबर जा. हो वाव.
हो का?
हा भाऊ
इथून पाहिजे.
इथून बघायचं हा कोण आलं.
दुश्मन आले.
तर मित्रांनो ही आहे चांदवड नगरी, राजमाता अहिल्या देवींची चांदवड नगरी, ज्यांच्या नावाने चांदवडची ओळख आहे. धर्मरक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्मोत्सव साजरा होतोय. आणि हे रंगमहाल.
तिकडे आले भारी.
आलो बेटा, आलो. हां चला, आपण मुलांनी आपल्याला तिकडे बोलवलेलं आहे, आपण त्या बुरुजाकडे जाऊयात. जेव्हा आपण हा रंगमहाल बघण्यासाठी म्हणजे पर्यटकांना बघण्यासाठी चालू होईल तेव्हा आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकून देऊ. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि स संपर्कात राहा तुम्ही. जेव्हा हा भव्य दिव्य रंगमहाल तुम्हाला बघण्यासाठी ऑफिशियली चालू होईल त्यावेळेला तुम्हाला त्याचं मी नोटिफिकेशन देऊन टाकेल. प्रतीक दादा मारो गोली मारो ढिसक्या.
हे बघ, तो जिना इथून येतो.
हां म्हणजे दोन प्रकारे आपण इकडे येऊ शकतो.
तो जात
आणि हे कार्यक्रमाचं नियोजन, आपण हा कार्यक्रम पूर्ण कव्हर करू आज.
हे दुश्मन कोण?
खरंच आजचा दिवस खूप चांगला आहे. आम्ही ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होतो, कारण मुलं प्रत्येक वेळेला म्हणायचे की पप्पा रंगमहाल बघायचा आहे, आणि मग काम चालू असल्यामुळं तिचं त्याचा रंगमहालाचं प्रमुख दरवाजा बंद होता. हा बुरुज बघू शकता मित्रांनो, किती सुंदर आहे. या ठिकाणी त्या काळातले शूर सैनिक बसत असतील,
आणि आई सफाई राहील.
इथून टेहाळणी करत असतील. ताई काय म्हणते बघता भाऊ, तिला ना एक तिकडून जाऊ नको. हां ही रचना बघा तुम्ही, खालच्या बाजूने उतार आहे, म्हणजे जरी काही दुश्मन सैनिक किंवा विरोधक आले तर त्यांच्यावरती इथून गरम तेल टाकण्यात येईल. इकडे दिवे लावण्यासाठी जागा आहे.
हे बघा, हे होळकर शाहीचं वैभव आणि आज चांदवडचे आमचे subscribers big fan bro आणि ते आलेले आहेत रंगमहाल बघण्यासाठी. तर त्यांनाही आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये घेतलेलं आहे. तर आपण वरती येताना वेगळ्या मार्गाने आलो होतो, आता आपण या वेगळ्या मार्गाने जाऊ. मित्रांनो, काही दिवसांनी हे सगळे झाडं इथून काढण्यात येतील आणि पूर्ण स्वच्छता होईल. कितीतरी वर्ष लागले असतील हे बांधायला. हे तर अरे बाबा, हा तर वेगळाच वंशज आहे, हा नुसता बघू राहिला, कोण दिसतंय का?
मी तर इतका बारीक यायचं निघून
आमच्या दादाला फार आवडतं, तो प्रत्येक वेळेला म्हणतो पप्पा राजधेर किल्ल्यावर चला, इंद्रायणी किल्ल्यावर चला, पण मग थोडंसं आपल्या कामामुळे नाही शक्य होत. दादा, हे असं जे आहेत का हे होल असे उतार केलेले?
दिवे नाही बघा
नाही नाही, इथून गरम तेल टाकायचं.
दुश्मनांचे
हां, दिवे लावण्यासाठी आहे ना, दिवे लावण्यासाठी.
ते काय छोटे वाले तेव्हा ते तुमच्या माग
ते मग छोट असं घरासारखं केलंय.
नाही नाही, ह्या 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 छोट्यांमधून आहे ना कदाचित असं बंदूक वगैरे असतील त्यावेळेला तर ठीक.
पाहिजे होतं.
फोन करू का तिला खरंच? तर मित्रांनो, आपण आता थोडं जास्त वरती आलेलो आहोत. हे बघा, त्या त्यावेळेला केलेलं हे विटांचं आणि चुन्याचं काम जसंच्या तसं आहे.
इकडे लय भारी
मग दादा म्हणतो इकडे भारी, आपण त्या बुरुजाकडे पण जाऊयात. अतिशय सुंदर रंगमहाल.
किती खतरनाक पायर आहे. इकडून बी एक मार्ग आहे का?
कदाचित मान्यवर येत आहेत, ढोल ताशांचा गजर चालू आहे. मी शक्य तितकं दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, या दगडी पायऱ्या, बुरुज.
इकडचा दरवाजा बंद आहे,
ओके,
पत्रे ठोक.
आपल्याला परत वरती जावं लागेल.
नाही नाही, आपल्याला दुसऱ्या मार्गाने खाली जाऊ आपण आता.
आपण इथून खाली जाऊ एकदा. लई लागेल दादा
पप्पा आता
आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे ह्या साईडला पण हा बुरुज आहे.
इथून पण गोळ्या ना.
पूर्वा दीदी थांब एक मिनिट.
हो, मी इकडून जाऊन तिकडून
ये दादा थांब थांब थांब. आता आपण इकडनं खाली जाणार आणि परत वरती येणार म्हणजे बापरे, हे किती दमायला होईल, किती खतरनाक.
असं जाऊ आणि असं जाऊ ना.
मी चाललो मी चाललो.
तिकडे जा, अजून जायचं आपल्याला.
थांबून घ्या.
तर आता प्रतीक दादा जाणार आहे खाली, आपल्याला न झेपणारा टास्क आहे हा. दादा दमादमान जा, वायरी वगैरे बघ. बघू शकता मित्रांनो, बालपणात दम लागत नाही असा प्रतीक दादा काही सेकंदामध्ये. गुड बॉय, व्हेरी गुड. या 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 या.
आता नाही सेट करू का?
नको नको, हे अजून भरपूर फिरायचं, दमून जाशील, नको.
चला.
अजून एक सेट करू का म्हणजे काय,
हम्म.
मग दम लागतो ना भाऊ. मग काय बाई? हो आलो आलो.
इकडे आता बांधकाम होईल बाबा.
किती मागेपर्यंत रंगमहाल आहे मोठा. चला सगळा बघूया आपण आज.
ही दगडी शाळा आहे.
दगडी शाळा, हां आपली मम्मी ह्या शाळेमध्ये जायची ना.
शाळा
सफर विथ सरिता चॅनलचे ओनर होस्ट ते रंगमहालामध्ये वाढले, मोठे झाले.
होय.
हे पुरा आपण आता दुसऱ्या मार्गाने जाऊया. येताना आपण इकडनं आलो होतो. पूर्ण एक दिवस कमी पडेल आपल्याला शूटिंगसाठी, इतकं भव्य असं काम आहे इथं. हो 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 हो. विचार करा मित्रांनो, अजूनही हे लाकडं जशी तसे आहेत. काय वैभव असेल त्यावेळेला, ज्यावेळेला ही वास्तू वापरामध्ये असेल, इथे राज्यकारभार चालत असेल, न्यायदानाचं काम चालत असेल, तेव्हा जी स्वच्छता असेल, हे तुम्ही मोठे मोठे
लोक चुकीचे काम करताय, नाव लिहून
चालायचं. असं चुकीचं काम कोणीच करू नका. पुरातन वास्तूंवरती नावं वगैरे टाकू नका.
खा.
ह्या ह्या खांबाचं कोरीव काम बघू शकता तुम्ही.
इकडे बी जाऊ शकतो.
आपला कॅमेरा थोडा साधा आहे, लवकरच आपण एक छान कॅमेरा घेऊ.
थोडं पुढे जाऊन बघू का?
बघ ना बघ ना बघ ना, जा ना, हो दे कपडे खराब, काय होत नाही त्याला.
हम्म.
जा ना बघ ना, पुढे जा ना.
कॅमेरा दे.
नाही नाही मी जातो इकडे. आता या छोट्याशा दरवाजातून आपण आपल्या आधीच प्रतीक गेला. हो हो हो, रिस्की आहे.
रिस्की.
बरं बरं. हे बघा, या ठिकाणाहून आपण खाली बघू शकतो. आपल्याला संपूर्ण कार्यक्रम बघायचा आहे.
बापा, इथं म्हणजे असं लपून राहायचं.
म्हणजे इथून पडू शकतो.
हम्म.
आणि प त्यावेळेला काय होतं माहिती आहे का, खालून आहे ना असं वाकडा एक आकडा असला, तो खालून फेकला, या दगडात अडकला, चढून यायचे ते दुश्मन सैनिक.
हम्म. आणि वरती चढायचं. तो आकडा असा काढायचा.
म्हणजे इथं रात्रभर खडा पहारा आणि हे असं थोडीशी जागा आडवं पडायला वगैरे.
सैनिक
आणि विचार कर, हे सगळे दगड आहे.
सैनिक असे बसूनच राहत असते.
हा बरोबर आहे, असं बसून बघून
असे वाचे
चौकडे नजर ठेवायची. हा क्या बात आहे, क्या बात आहे, असं.
शुम.
चला उत्साही.
तर चला, खूप सारं आठवणी असतील या जागेवर, कितीतरी सुखद क्षण पाहिले असतील या वाड्याने, काही दुःखाचे क्षण असतील. बघू शकता तुम्ही सगळं सुस्थिती बरोबर सेम.
इथं दिवा लावायचा सेम.
खाली खाली मुख्य प्रवेशद्वार आहे आणि त्याच्याबरोबर दोन्ही बाजूला या कमानी आणि कोरीव काम आहे. म्हणजे इथे बसून टेहाळणीचं काम चालत असेल. आणि त्यावेळेला इकडे असं घरं बिरं काय नव्हते, इथून डायरेक्ट वेशीपर्यंत आणि पुढे चंद्रेश्वर मंदिरापर्यंत म्हणा किंवा रेणुका माता मंदिरापर्यंतचा परिसर दिसत असेल. आणि मग काही शंभर दोनशे लोक घोड्यांवरती येताना दिसल्यावरती इशारा वजा किंवा कोणीतरी येत आहे
अजून एक, अजून एक.
इकडे एकदा. बरं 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 काय चालू आहे भाई?
हळूहळू पावलं.
अहो, चला वरती जायला लागेल.
परत आपण तिकडेच निघून आता वरती जायला जागा म्हणजे तुला दम नाही लागत का रे?
कुठं नाही,
आपण जिकडनं आलो ना तिकडेच निघून.
अरे दुसरीकडे निघलो.
नाही आता
नाही नाही असं कसं काय दुसरीकडे निघलो?
नाही
जा जा बघ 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 आम्हाला सांग दुसरीकडे का आम्ही येतो.
ते ते नाही नाही का दुसरीकडे नाही पण
हां
आता आपल्याला परत असंच जाणं आहे, इकडून खाली जायचंय आपल्याला परत.
आपण इथून हा राईट इथून गेलो.
राईट ना?
अरे नाही ना, पण इथूनच जावं लागेल ना आपल्याला.
कुठून?
असं जाऊन मग इकडून खाली
चल चल चल
चालतंय, कुठून येते का इथून?
जावं लागणार आहे.
मग इकडून खाली जायला जागाच नाही का अजिबात?
मग तिकडे नाही का ते दरवाजा बंद आहे?
बरं चला मग.
दरवाजा उघडा आहे.
हो, आपण इथून एकदम छोटं झालं.
तर मित्रांनो जेवढं शक्य आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे.